अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मिरज मतदारसंघातील बोलवाड गावच्या सर्वांगीण विकासासाठी मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी भरघोस निधीची तरतूद केल्याने बोलवाड ग्रामस्थांनी आपापले गटतट विसरून गावच्या विकासासाठी एकत्र येत मंत्री सुरेशभाऊ खाडे यांना जाहीर पाठिंबा दिला. गटनेते सुहास पाटील आणि बहुजन नेते सचिन कांबळे यांच्यासह ग्रामपंचायतीचे सरपंच, सर्व सदस्य, सहकारी सोसायटीचे पदाधिकारी, युवक मंडळे, महिला मंडळे आदी सर्वांनी एकत्र येऊन मंत्री खाडे यांना भेटून जाहीर पाठिंब्याची घोषणा केली.
आज सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री, मिरज मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांच्या समवेत बोलवाडकरांची एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सर्वच पक्षाचे कार्यकर्ते, सर्व संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामध्ये गावचे सरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, विकास सोसायटींचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य व विविध जाती धर्माचे गावात राहणारे सगळेच लोक या ठिकाणी उपस्थित होते. हे कामं करत असताना भाऊनी जी कामं केली आत्तापर्यंत, पिण्याचे पाणी गावासाठी धडक योजना होती, धडक योजना बंद पडून जवळपास 10-20 वर्ष झाली, कोणी दाद घेत नव्हतं, साधं NOC मिळत नव्हतं. पण ती NOC भाऊंनी कॅबिनेटमध्ये वेगळ्या पद्धतीनं मांडून ते NOC मिळवले आणि आज शेती पाण्याची सुद्धा त्या ठिकाणी काम चालू आहे. त्यानंतर गाव ओढ्यावरील बंधारा बांधून घेतला, ग्रामदैवत दर्ग्याची कामे भाऊंनी केलेली आहेत, विविध समाजांचे समाज मंदिरं, सभामंडप बांधलेले आहेत, गावातील अनेक रस्ते केलेले आहेत, जैन समाजाच्या स्मशानभूमीचं विषय त्यांनी सोडवलेला आहे. असं अनेक कामावर आधारित सर्व जनता एकत्र येऊन त्यांनी आज भाऊंना पूर्णपणे 100% पाठिंबा द्यायचं आश्वासन भाऊंना त्यांनी दिलेलं आहे. हे करत असताना ते कोण कुठल्या पक्षातले आहेत याची चर्चा सुद्धा न करता त्यांनी सगळ्यांनी भाऊंच्या पाठीशी राहण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
आज या ठिकाणी सुरेशभाऊ खाडेंच्या ऑफिसला बोलवाड सर्व ग्रामस्थ, बोलवाडचे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सरपंच, तसेच बोलवाड सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन, सर्व पदाधिकारी, विविध समाजाचे मान्यवर नेते, तसेच सचिनदादा कांबळे युवा मंचचे सर्व सदस्य, बोलवाडचे जवळजवळ सर्व ग्रामस्थ सुरेशभाऊ खाडेंच्या ऑफिसला आम्ही झालेल्या कामाबद्दल त्यांना आभार मानण्यासाठी आणि पुढील कामं मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आज आलो होतो. बोलवाडमधील सर्व राजकीय वितुष्ट संपुष्टात आलेला असून सर्व गटातटाचे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आलेले आहेत आणि ह्यामुळं आम्ही आज सचिन दादा कांबळे युवा मंच आणि आमचे सर्व ग्रामपंचायत पदाधिकारी मिळून बोलवाडमधील बौद्ध विहारासाठी 1 कोटीची मागणी करण्यासाठी आम्ही आज येथे आलो होतो. आज 1 कोटीची मागणी केलं असताना 5 मिनिटामध्ये भाऊंनी 50 लाखाची मंजुरीला मान्यता आम्हाला दिलेली आहे. आजपर्यंत जेवढी जेवढी कामं आम्ही भाऊंच्या माध्यमातून गावात केली आणि आता इथून जी मागणी केली, मागणीचं आम्ही आज भाऊंना सगळे प्रस्ताव दिलेला आहे. तसेच माळी समाजाचं सुद्धा भाऊने 20 लाखाचा समाज मंदिरासाठी, त्याचप्रमाणे नंदीवाले समाजासाठी 20 लाख बालाजी मंदिरासाठी देण्याचं म्हणजे जवळजवळ मंजुरीच काम झालेलं आहे. ते दोन्ही हे सर्व एक या सर्व कामं समाजातर्फे भाऊंच्या माध्यम भाऊंना एक आम्ही भाऊंच्या आमच्या समाजाच्या हस्ते भाऊंचा एक सत्कार करण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ तिथे जमलो. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा बोलवाड आणि टाकळीला जोडणारा ओढ्यावरील पूल ह्यालासुद्धा साकोमधून भाऊंनी मान्यता दिलेली आहे. हे सर्व कामाचा प्रस्ताव घेऊन आम्ही येथे आलेलो आहे. ह्या सर्व कामाचं मंजुरी जवळजवळ झालेली आहे आणि सर्व ग्रामस्थांनी भाऊंच्या येत्या विधानसभेला भाऊंच्या पाठीशी एकनिष्ठ राहण्याचं मान्य करून आम्ही तसा भाऊंना आज शब्द दिलेला आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.